नमस्कार मैत्रिणी, मी क्रांती आहिरे. तर मी आज तुम्हाला बघा सकाळ संध्याकाळचा असा थोडासा सकाळचा किंवा संध्याकाळचा भात उरलेला असतो, तर उरलेल्या भाताचं काय करायचं? तर उरलेल्या भाताचा आपण तर परतूनसुद्धा खाऊ शकतो, त्याला फोडणी देऊनसुद्धा तो आपण मसाले भात करू शकतो. पण मी अशा पद्धतीने करणार आहे की पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा आधी मिरच्या टाकलेल्या होत्यात आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा अर्धा भात टाकलेला आहे आणि मिक्सरमधून थोडासा फिरवून घेणार आहोत. तो मिक्सरमधून आपण त्याचा गोळा तयार, हे बघा अशा पद्धतीने हा थोडासा अर्धवट राहिलेला होता आणि मी परत बाकीचा टाकला आणि त्याच्यात परत आपण ह्या ठिकाणी परत कोथिंबीर टाकली आणि असा सगळं भात त्याच्यात टाकून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहोत आपण. तर हे बघा अशा मिक्स मिक्सरच्या भांड्यात आपण इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. आपला जो भात उरलेला होता त्या भाताचा आपण इथे असा छान इथे गोळा तयार करून घेतला. आणि कोणत्याही तांदूळाचा भात असला तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला जर मसाले भात करून जर तो गरम करून खायचा नसेल तर अशा पद्धतीने अगदी छान असं. त्याच्यानंतर आपण एक मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इथे ही जी आहे तर तो मसाला टाकलेला आहे आणि या इथे थोडंसं डाळीचं पीठ, एक चमचा डाळीचं पीठ टाकून आणि आपण इथे थोडासा त्याचा असा गोळा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. गोळ्या हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, तेल लावून आणि असं हातावर थापून घेतलेले आहेत. बघा असे छोटे छोटे कटलेस तयार, म्हणजे छोटे छोटे असे तयार करून घेतले आहे हाताला थोडंसं तेल लावून, कारण तांदूळ आपण तो मिक्सरमधून काढल्यानंतर चिकट झालेला होता आणि त्याच्यामुळे तो आपण इथे हातावर असं छोटेसे थापून असे छोटे छोटे थापून आणि आपण त्या ठिकाणी असे छोटे छोटे गोळे आणि त्याला वरून आपण अशी छान अशी तीळ लावलेली आहे. तर त्याच्यात आपण काही जास्त मन काहीच टाकलेलं नव्हतं, फक्त आपण त्याच्यामध्ये जे आहेत मिरची, कोथिंबीर आणि जिरं आणि आपण तो मॅगी मसाला टाकलेला आहे, बाकीचं काहीच टाकलेलं नाही. आणि असं थोडंसं पॅनवर तेल टाकून आणि अशा पद्धतीने आपण इथे बघा अशा पद्धतीने आपण इथे पॅनवर थोडंसं तेल टाकून आणि दोघं बाजूने, कारण भात हा शिजलेला असतो आणि अशा पद्धतीने आपण इथे छान असे हे कटलेस तयार केलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तर इथे परत आता माझ्याकडे शिळ्या भाकरी उरलेल्या होत्या, तर त्या शिळ्या भाकरी अशा मिक्सरमधून काढून घ्यायच्या होत्या. तर त्या अशा थोड्याशा बारीक चुरा केलेला होता आणि नंतर मी काय केलं की अर्ध्या ज्या जाड भाकरी होत्या त्या अशा मिक्सरच्या भांड्यात टाकल्या, त्याच्यात मिरची टाकली, लसूण टाकला आणि त्या मिक्सरमधून फिरल्या. तर इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला होता. तर इथे मी गॅस याच्यावर कढई ठेवलेली आहे, कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडे शेंगदाणे परतून घेणार आहे.
या ठिकाणी आपण इथे थोडेसे शेंगदाणे परतून, तर हे मिक्सरमधून आपण लाल मिरची, तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची टाका, लसूण हिरवी मिरची असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि आपण एका इथे गॅसवर तर एका बाजूला तर आपण इथे कढईत शेंगदाणे टाकलेलेच होते. तर इथे थोडेसे आपण इथे शेंगदाणे असे छान असे लालसर भाजून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत. आणि तळून आणि आपण ते एका त्या जे भाकरीचा जो काला केलेला होता त्याच्यात आपण हे टाकून देणार आहोत. बघा अशा पद्धतीने इथे आपण याच्यात टाकून दिलेले आहेत. त्याच्यानंतर छान असा हा कांदा परतून घेणार आहोत आपण. याच्यामध्ये खूप मस्त असा कांदा परतून घेणार आहोत आपण. आता इथे तेलामध्ये छान असा म्हणजे गुलाबी रंग होतो आपण इथे कांदा परतून घेत आहोत. बघा या ठिकाणी आपला कांदा छान असा परतला गेलेला आहे. त्याच्यात आपण जिरं मोहरी टाकणार आहोत थोडीशी. कांदा परतल्यानंतर गुलाबी सर तर या ठिकाणी आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. आणि आपण लाल मिरची टाकलेली आहे. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर तुम्ही जी आहे हिरवी मिरची ह्या फोडणीत जरी टाकली ती छान अशी परतून घेतली तरी चालेल. तर इकडे हे बघा या ठिकाणी आपण इथे भाकरींचा काला मोडून झालेला आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि शेंगदाणे. तर हे छान असे ह्या कढईमध्ये असे परतून घेणार आहोत. तर तुम्हाला वाटलंच तर हळदसुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकतात. तर अशा पद्धतीने बघा असं छान बघा अशा पद्धतीने आपल्या ह्या शिळ्या भाकरी ज्या असतात तर त्यांचा सुखरूप.